जेनेसीस कॉलेज राधानगरीमध्ये फार्मसी विभागाच्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेस प्रारंभ. राज्यामधील नामांकित सव्वीस फार्मसी कॉलेजेसचा समावेश. Pharmacy sports association S K S pharmacy sports यांच्या वतीनं दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या कबड्डी स्पर्धांना जेनेसीस कॉलेज राधानगरी येथे मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आला. या स्पर्धेमध्ये राज्यातील नामांकित सव्वीस फार्मसी कॉलेजच्या टीमचा सहभाग आहे. यामध्ये सावंतवाडी, वाठार, मसूर, मिरज, कागल, गारगोटी, महागाव, राधानगरी, वारणानगर, पाल, सावे, कवठे महांकाळ येथील संघांचा समावेश आहे. मुली आणि मुले या विभागातील दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेसाठी जेनेसीस कॉलेज राधानगरीतर्फे जय्यत तयारी करण्यात आली आहे. यामध्ये खेळाडूंच्या आणि त्यांच्या प्रशिक्षकांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय देखील कॉलेजवरती करण्यात आली आहे. स्पर्धेसाठी अंबाबाई तालीम संस्था कॉलेज ऑफ फार्मसी मिरजचे प्राचार्य doctor Sandeep Shelke, Ashokrao Mane college of pharmacy अंबपचे प्राचार्य doctor Nilesh Chougule, Ashokrao Mane college of pharmacy सावेचे प्राचार्य डॉक्टर अभिजित कुलकर्णी, जेनेसीस कॉलेज राधानगरीचे प्राचार्य डॉक्टर शोभराज माळवी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मैदानाचं पूजन करून स्पर्धेस सुरुवात करण्यात आली. शुभारंभाचा पहिला सामना मुले गट एस एम जी एम महागाव विरुद्ध नूतन कॉलेज ऑफ फार्मसी कवठे महांकाळ यामध्ये एस जी एम महागाव यांनी बासष्ट एकोणचाळीस गुणफरकानं बाजी मारली आणि मुलींच्या गटामध्ये बाळासाहेब देसाई कॉलेज ऑफ फार्मसी पाल विरुद्ध संतकृपा कॉलेज ऑफ फार्मसी भोगाव यांच्यामध्ये झाला. यामध्ये संतकृपा कॉलेज ऑफ फार्मसी भोगाव या संघानं प्रतिस्पर्धी संघावर बावीस बारा गुणांनी विजय मिळवला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक रोहन माने यांनी तर आभार फार्मसी विभाग प्रमुख इसाक मुजावर यांनी मानलं. सूत्रसंचालन प्रणव आदमापुरे यांनी केलं.
ॲथलेटिक्स आणि कबड्डी सारख्या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षी पहिल्यांदाच राधानगरी तालुक्यात जेनेसीस कॉलेज ऑफ फार्मसी राधानगरी येथे कबड्डी स्पर्धेचं भव्य आयोजन पंचवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, सातारा जिल्ह्यातून विविध कॉलेजेसच्या मुलांच्या आणि मुलींच्या टीम्स पार्टिसिपेट झालेल्या आहेत. दोन दिवसात जेनेसीस कॉलेज ऑफ फार्मसी राधानगरी येथे त्याचं उत्कृष्ट नियोजन करण्यात आलेलं आहे.